श्री स्वामी समर्थ. आज संध्याकाळी 8 वाजता आमच्या तुळशी मातेचे लग्न आहे. तुम्ही पण सर्व ताई या लग्नाला. आज सकाळी सकाळी ज्या साड्या फॉल पिकोसाठी आलेल्या आहे त्यांचे ब्लाऊज पीस कट करून घेतले आणि जे फॉल आणायचे आहे त्यांच्यासाठी पण छोटे छोटे तुकडे कट केले, कारण फक्त फॉलच लावायचे आहे साड्यांना. त्या ताई म्हणल्या की ब्लाऊज पीस कट करून ठेवा, त्यासाठी मी फक्त ब्लाऊज पीस कट केले. आणि हे बघा, हे असे छोटे छोटे जे कापड असतात फॉल आणण्यासाठी ते पण एका साईडला कट करून ठेवले. असे जर कट करून ठेवलेले असले तर मुलं जर बाहेर गेले एखाद्या वेळेस तर ते पण मला फॉल आणून देतात. आणि साड्या पण अशा भरून ठेवते. 6 साड्या आहेत. कॅरी बॅग पण तुटली बघा. चला, ज्या 2 साड्या आहेत त्यावरच अशा राहू देते. पूर्ण प्लेन साडी आहे ही. फॉल लावताना तुम्हाला दाखवते, खूप छान आहे. चला, सकाळी सकाळी मी साड्यांचे पीस काढायला लागले. मिस्टरांचा डबा करायचा आहे, पूजा पण नाही अजून. चला, 9 वाजले. आमच्या इथं सोमवारचा आठवडी बाजार असतो. त्या बाजारामध्ये रात्री मी गेले होते, पण मला खूप उशीर झाला. काल 8:30ला गेले मी बाजारामध्ये. सौरभ घेऊन गेला होता मला, कारण त्याला मशरूम घ्यायचे होते, पण मशरूम संपलेले होते. असा तर भाजीपाला मी आणल्यानंतर ठेवत नाही, लगेच धुवून ठेवते, निवडून ठेवते. पण रात्री खूप उशीर झाला, त्यामुळे मी तो तसाच ठेवलेला होता, काढलासुद्धा नाही. आळूची पानं सर्व खाली ओतून घेते. विचार करते काय भाजी करायची ते, कारण डबा पण द्यायचा आहे. गवारच्या शेंगा आहेत, घेवडा आहे आणि वालाच्या शेंगा आहेत. ते निवडायला पण वेळ जाईल. वरून वांग्याची भाजी केली तर आमचा सागर वांग्याची भाजी खात नाही आणि भरीतसुद्धा खात नाही. त्याला परत वेगळं काहीतरी करावं लागेल. बघू, घेवड्याच्या शेंगा करते नाही तर, म्हणजे कसं सगळ्यांचं होऊन जाईल. नाहीतर मला 2-3 भाज्या कराव्या लागतील. वालाची भाजी केली तरी पण मुलं खात नाही, गवारची भाजी केली तर आमचा सौरभ खात नाही. आणि आमच्या सागरला आवडती शेंगदाणे, मिरच्या, लसूण आणि जिरं वाटून गवारची पातळ भाजी. मिस्टरांना आवडती शेंगदाण्याचं कूट टाकून.
असं कोणाकोणाच्या इथं असतं की एक जी भाजी केली ती कुणीच घरामध्ये खात नाही. घेवड्याची जर भाजी केली तर सर्वजण खातील. आणि सर्व ताईंचं असंच असतं, फक्त त्या घरातल्यांचाच विचार करतात, स्वतः काही जरी असलं तरी खाऊन घेतात. तसं मी पण करते, मला काही जरी असलं तरी मी खाऊन घेते. चला, घेवड्याच्या शेंगा शिलते आणि कुकरला घेवडा लावून देते, म्हणजे पटकन होईल. एका कुकरमध्ये भात पण होईल आणि घेवड्याचे जे दाणे आहे ते पण होतील. घेवड्याची जर भाजी केली तर मुलांना भात पण लागतो सकाळचा. तसा मी रोज भात करत नाही, केव्हा तरीच करते. बाकी ज्या भाज्या आहे त्यानंतर धुते, कारण आता वेळ जाईल. स्वयंपाक झाल्यानंतर भाज्या धुवून घेणार आहे. आणि आज तुळशीचे लग्न पण करायचे आहे संध्याकाळी, ती पण तयारी मला करायची आहे, फॉल आणायचे आहे, बरंच काम आहे आज. जेवढं मला शूट घेता येईल तेवढं मी घेते, कारण आज वेळ खूप कमी आहे माझ्याकडे. अजून पूजासुद्धा नाही माझी देवाची. आणि आज मंगळवार आहे, तर तुम्हाला तर माहिती आहे की मला मंगळवारचा, गुरुवारचा, शुक्रवारचा खूप वेळ लागतो. तुळशीची आणि उंबरठ्याची तेवढी मी पूजा करून घेतलेली आहे. आता घेवड्याच्या पटकन दाणे शिलते आणि एकाच कुकरमध्ये एका डब्यामध्ये घेवडा आणि दुसऱ्या डब्यामध्ये भात असा मी कुकर लावून देते आणि पीठ मळून घेते. कुकर होईपर्यंत आपल्या एका साईडला चपात्या पण होतील आणि नंतर देवपूजा करते. कढईमध्ये मी तेल टाकलेलं आहे मेथीच्या भाजीसाठी. नंतर मला आठवलं का फ्रीजमध्ये मेथीची भाजी निवडून ठेवलेली आहे, ती पण बनवते. कुकर पण झालेला आहे आणि पीठ पण मळून घेतलेलं आहे. मेथीच्या भाजीसाठी मी घेतलेला आहे लसूण बारीक कट करून, खूप लसूण घेतलेला आहे. या भाजीमध्ये जाडसर शेंगदाण्याचं कूट पण टाकायचं, पण माझ्याकडे शेंगदाणे नाही, शेंगदाणे संपलेले आहे. त्यामुळे मी फक्त जिरं, लसूण, हिरवी मिरची आणि मीठ एवढंच टाकणार आहे. तेल छान तापलेलं आहे, त्यामध्ये टाकते आता जिरं, लसूण, लगेच घेवड्याची भाजी पण मी करून घेणार आहे. कुकर पण गार झालेला आहे. लसूण मी सोलून ठेवलेला आहे. खूप लसूण घेणार आहे या भाजीला पण. यात मी लसूण फ्रीजमध्ये ठेवते. लसूण छान लालसर परतला गेलेला आहे. आता टाकणार आहे त्यामध्ये हिरवी मिरची.
भाजी स्वच्छ धुवून ठेवलेली आहे मेथीची. हिरवी मिरची परतली की त्यात ती जी भाजी धुवून ठेवलेली ती टाकणार आहे. मी चिमणी चालू करते, तुम्हाला आवाज येणार नाही माझा. जिरं, लसूण, हिरवी मिरची तेलामध्ये छान परतल्यानंतर त्यामध्ये धुवून घेतलेली मेथीची भाजी टाकली. भाजी 5 मिनटं छान परतल्यानंतर त्यामध्ये वरून मीठ टाकायचे. मीठ आपण आपल्या अंदाजाने टाकायचे. घेवड्याच्या भाजीला आपण लसूण, जिरं, आलं, कोथिंबीर आणि वल्लं खोबरं याचं वाटण पण करू शकतो, पण मुलांना तशी भाजी आवडत नाही. मी फक्त जिरं, मोहरी, लसूण याची फोडणी दिलेली आहे आणि मिरची पावडर. ज्या बिबळ्या असतात त्या तोडून घेतलेल्या होत्या मी. तेच तेल आहे, ते तेल आता मी चपात्यांना वापरणार आहे. पहिली जी चपाती बनवते ती गाईला बनवते मी आणि शेवटची चपाती कुत्र्यांसाठी. म्हणजेच असं म्हणतात की पहिली चपाती गाईला बनवायची आणि जी शेवटची चपाती असते ती कुत्र्याला बनवायची. पण मी पक्ष्यांनाच देते, थोडीफार आमच्या म्याऊला देते, पण आमची म्याऊ पण खात नाही चपाती. त्यामुळे बाहेर जे पक्षी असतात त्या पक्ष्यांना देते मी, कारण गाईला तर रोज कोण देत नाही. गाई आहेत पण कोण टाकायला जात नाही गाईला लावायला, आणि मला काही वेळ नसतो. केव्हा तरी मी पण जाते. जर त्या साईडला जर आम्ही गेलो तर देते गाईंना पण चपात्या. मध्ये मध्ये गाई यायच्या बाहेर, गेटच्या बाहेर, पण आता त्या पण बंद झालेल्या आहे. तव्यावर जे मीठ टाकलेलं आहे ते मीठ काढून घेते. सुकी मेथीची भाजी. भाज्या मी काढून घेतल्या, कढया लगेच बेसिंगमध्ये टाकून दिल्या घासायला. घरातले सर्व काम आवरले. त्यानंतर मला आज करायचा होता तुळशी विवाह संध्याकाळी. त्यासाठी मी थोडीफार तयारी करून घेतली, कारण वेळेवर आपली घाई होत नाही अशी जर तयारी करून ठेवलेली असली तर.
तुम्हाला इथं दिसत असेल मी काय काय तयारी केलेली आहे ती. कळस मांडण्यासाठी तांब्या घेतलेला आहे, पंचधागा तांब्याला गुंडाळून घेतला. नारळ पण घेतलेला आहे, नारळाला पण पंचधागा गुंडाळलेला आहे. त्यानंतर मी घेतलेला आहे दिवा लावण्यासाठी नंदादीप, वात पण टाकून ठेवली आणि धूप. इथं डेकोरेशनसाठी मी लक्ष्मीचे पावलं घेतलेले आहेत. ओटी भरण्यासाठी मी घेतलेला आहे ब्लाऊज पीस. असा खण तयार करून घेतला, म्हणजे घडी घालून घेतलेली आहे. खोबरं, खारीक, सुपारी, हळकुंड आणि बदाम, हिरव्या बांगड्या, 21 बांगड्या घेतलेल्या आहे मी चुळ्याच्या आणि धने. ते मला वाटीमध्ये ठेवायचे होते, पण मी घाई गडबडीमध्ये दिव्यामध्येच ठेवले. आणि इथं पण बघा, जे आपण होमासाठी सामान घेतो ते मी हे घेतलेलं आहे, हे विकतचंच आहे. त्यामध्ये कापूर टाकून घेतला, ओढणी घेतलेली आहे तुळशी मातेसाठी, मुखवटा आणि हळदी कुंकाचा करंडा. ज्या आपण पंत्या दोन घेतलेल्या होत्या त्या पण पंत्या मी इथं अशा ठेवल्या, त्यामध्ये वाती टाकून घेते. आमच्या सागरला ऊस सांगितले, येताना तो ऊस घेऊन येतो. त्याच्या पण लक्षात राहता का नाही सांगता येत नाही, परत एकदा त्याला कॉल करून सांगते. अशी मी थोडीफार तयारी करून घेतलेली आहे. तुळशी मातेच्या लग्नाची तयारी मी करून घेतली. आता दिवा अगरबत्ती करते, म्हणजे संध्याकाळची दिवाबत्ती करते. बाकीचे जे दिवे आहेत ते पण लावून घेते. बरंच आवरायचं आहे मला अजून, थोडीफार मी तयारी केलेली आहे. चला पहिले दिवे लावून घेते. अजून दारामध्ये पण दिवा ठेवायचा आहे. देवाजवळचा दिवा लावला, तुळशीजवळचा लावला, सर्व तुळशीजवळ दिवा लावून घेतला. शमीच्या झाडाला पण सरसोच्या तेलाचा दिवा लावला. आता बाहेर दारामध्ये दिवे ठेवते, दोन्ही साईडने दोन दिवे ठेवते. देवाजवळ पण दिवाबत्ती करून घेतलेली आहे. किचनमध्ये पण अजून दिवा ठेवायचा आहे.
रोज देवाजवळ आपण जसा दिवा लावतो तसाच दिवा किचनमध्ये सुद्धा लावायचा असतो. पहिले मी लावायची, पण कामामुळे मला आता रोज शक्य होत नाही. तरी पण इथून पुढे मी किचनमध्ये दिवा लावण्याचा प्रयत्न करते किंवा जसं मला शक्य होईल तसा मी लावते. संध्याकाळचे दिवे लावायला पहिले सौरभ मदत करायचा.
सर्व दिवे मी लावून घेतले. आता परत एक जो नंदादीप घेतलेला आहे मोठा तो पण लावून घेते.
बाकी तयारी तुम्हाला दिसत असेल मी काय केलेली आहे ते, पण मला अजून फुलंच मिळालेली नाही. ऊस मिळाला आणि जी फुलं होती ती मी देवाला वाहिली. आता बघू, सागर म्हणलाय मम्मी मी घेऊन येतो. इथं जे जवळ दुकान आहे फुलांचं तिथली फुलं संपली. सुपारी आणि 1 रुपयाचं नाणं टाकून घेते. कळसाला आंब्याचीच पानं लावणार आहे. गणपती बाप्पांना, बाळकृष्णाला मी पंचामृताने अभिषेक करून घेतलेला आहे. अक्षदा पण केलेल्या आहे, तुम्हाला मी दाखवले असेल. लाल आणि पिवळ्या अशा 2 कलरच्या मी अक्षदा करून घेतलेल्या आहे. कळस मांडून घेते.
तुळशी मातेला मंगळसूत्र घालून घेतले, छान सजवून घेतले, ओढणी पण टाकून घेतली आणि आता बाळकृष्णाला आणि आपल्या तुळशी मातेला हळद लावून घेणार आहे. मी एकटीच आहे. त्यांना फोन केला तर त्यांना यायला अजून खूप वेळ आहे. त्यांनी सांगितलं तू सर्व तयारी करून ठेव, मी आल्यानंतर आपण लग्न लावू.
वटीचं सामान तुम्हाला दाखवलेलं आहे, वटीमध्ये काय घेतलेलं आहे ते. दक्षिणा राहिल्या होत्या त्या पण टाकून घेतल्या. अक्षदा आणि धने पण घेतलेले आहे. लग्नामध्ये आपण धने शुभ मानतो.
अंतरपाट धरण्यासाठी मी अंतरपाटावरती हळद आणि कुंकू मिक्स करून त्याच्यावरती स्वस्तिक काढून घेते. शुभ कार्यासाठी आपण स्वस्तिक काढतो हे तर सर्व ताईंना माहितीच असेल, पण जसं आमच्याकडे जी पद्धत आहे त्याच पद्धतीने मी लग्न लावते. अजून जर कुठली नवीन पद्धत असेल किंवा तुम्हाला जर काही माहिती असेल तर ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण पुढच्या वर्षी ज्यावेळेस आपण तुळशी मातेचे लग्न लावू त्या पद्धतीनेच मी करणार. जेवढं मला माहिती आहे तेवढं मी करते. ज्याच्या त्याच्या भागातली पद्धत पण वेगवेगळी असते. आमच्या भागामध्ये अशाच पद्धतीने करतात. लग्नाची सर्व तयारी मी करून घेतलेली आहे तुळशी मातेच्या.
आता शोभतात का नाही? चला परांदा बनवूया. सरका की तिथून.
सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा
धर. अक्षदा टाक. तू पण टाक. ये इकडं चल. लग्नाला तुळशीचं ये लवकर इकडे ये.
येते व्हिडिओ बघतोय. मी बंदच करणार आहे, थांब थोडा वेळ.
अक्षदा टाकायला ये पहिले.
हे काय टाकतोय ते?
महासुरनदी ख्याता तया गंडकी बहुगलबलान करणे लक्ष्मीपते मंगलम शुभमंगल सावधान.
टाळ्या वाजवतात का लग्न? बँड आहे तो पप्पांचा.
लग्न लागल्यावर टाळ्या नाही वाजवतोय मंडपात.
आमच्या शेठचं चाललं बघा तुळशी मातेचं दर्शन घेण्याचं काम. ते देवांचं पण दर्शन घेताना असेच दर्शन घेतात. कुठं मंदिरात जरी गेले तरी त्यांचं दर्शन घेण्याची ही पद्धतच आहे, म्हणजे त्यांना ती सवयच लागलेली आहे. आमच्या तुळशी मातेचे लग्न लावले. परत एकदा तुळशी मातेला व बाळकृष्णाला हळदी कुंकू लावून ववाळून घेते. आरती पण करून घेतलेली आहे.
आमच्या तुळशी मातेचे लग्न लावून झालेले आहे. मिस्टर पण लग्न लावण्यासाठी आज लवकर आले, तसे गेल्या वर्षी पण ते आले होते. कसे झाले लग्न ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुळशी बघा आपली किती छान दिसतीये.
आजचा ब्लॉग इथंच संपवते. परत भेटू उद्याच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. Good night.